लोकसभा निवडणूक जेव्हा कधी लागते तेव्हा सगळ्यात हाय व्होल्टेज मतदारसंघ ठरतो तो साताऱ्याचा. साताऱ्याच्या स्थानिक राजकारणामुळे सगळ्याच पक्षांना अगदी उमेदवार जाहीर करण्यासाठी सुद्धा दमछाक होते. आताच्या निवडणुकीतही हेच पाहायला मिळालं. राज्यातील जवळपास सगळ्या मतदारसंघाचे उमेदवार फायनल झाले असताना ज्या जागांवरती तिढा होता तिथेही सल्लामसलत करत नाराजी दूर करत उमेदवारी जाहीर करण्यात आली. नेते मंडळी प्रचाराला देखील लागले, पण या सगळ्यात सस्पेन्स निर्माण केला तो सातारा लोकसभा मतदारसंघानं. साताऱ्यात ना महायुतीनं आपला उमेदवार अधिकृत केलाय ना महाविकास आघाडीनं. महायुतीकडून उमेदवार निश्चित नसला तरी उदयनराजेंचं नाव निश्चित मानलं जात आहे. तर आघाडीमध्ये हा मतदारसंघ शरद पवार गटाकडे आहे. मात्र इच्छुक उमेदवारांच्या गोंधळामुळे इथे उमेदवार काही फायनल होत नव्हता. मात्र आता पवारांनी साताऱ्यामध्ये आपला माणूस फायनल केला असून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे शशिकांत शिंदे उदयनराजेंना टफ फाईट देणार का? एकंदरीत त्यांच्या राजकीय प्रवासावरती आणि साताऱ्यातील राजकारणावरती आपण नजर टाकूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सातारा लोकसभा हा याआधी काँग्रेसचा आणि काही वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. सध्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील खासदार आहेत. त्यामुळे सुरुवातीला पवार गटाकडून श्रीनिवास पाटील यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी मिळेल असं बोललं जात होतं. पण श्रीनिवास पाटलांच्या उमेदवारीला पक्षांतर्गतच विरोध होता. तीन वेळा खासदार आणि सहा वर्ष सिक्कीमचे राज्यपाल म्हणून काम केलेल्या श्रीनिवास पाटील आणि त्यांचा मुलगा सारंग पाटील यांच्या उमेदवारीला त्यांच्याच पक्षातील बाळासाहेब पाटील आणि पाटणकर या दोन माजी मंत्र्यांनी थेट विरोध केला होता. त्यानंतर श्रीनिवास पाटलांनी आपण स्वतः निवडणूक लढवणार नाही हे पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं. त्यामुळे या ठिकाणी आमदार शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सत्यजित पाटणकर यांची नावं चर्चेत आली. उमेदवाराचं नाव निश्चित करण्यासाठी पवारांनी स्वतः कित्येक वेळा बैठका घेत विधानसभा मतदारसंघानिहाय कौल जाणून घेतला. कारण महायुतीकडून उदयनराजेंच्या नावाची चर्चा होती, पण महायुतीत साताऱ्याच्या जागेवरून शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप यांच्यामध्ये चढाओढ सुरू होती. पण भाजपने अंतर्गत नाराजी दूर केल्यानंतर आणि शिंदे गटातील नेत्यांची समजूत काढल्यानंतर या मतदारसंघात महायुतीचा तिढा सुटल्याचे संकेत गेले आणि उदयनराजेंची उमेदवारी जवळपास निश्चित असल्याचं मानलं जात आहे. त्यामुळे उदयनराजे भोसलेंनी विधानसभा मतदारसंघ निहाय मेळावे सुरू केले. त्यामुळे उदयनराजेंच्या विरोधात पवारांना तगडा उमेदवार हवा होता. त्यानंतर प्रदीर्घ चर्चेनंतर शशिकांत शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आला. पण आता उदयनराजेंना आमदार असलेले शशिकांत शिंदे तगडी लढत देऊ शकतील का असा प्रश्न चर्चेत आलाय. त्यासाठी शशिकांत शिंदे यांच्या राजकीय प्रवासावरती नजर टाकूयात. पदवीधर असणारे शशिकांत शिंदे माथाडी कामगार म्हणून फेमस आहेत. राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे ते कार्याध्यक्ष आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा जावळीतून राष्ट्रवादीचे आमदार झाले. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा सलग दोन वर्षे ते कोरेगाव विधानसभेचे आमदार राहिले. दोन हजार नऊ साली त्यांनी वसंतदादांच्या पत्नी शालिनीताईंचा कोरेगावमधून पराभव केला होता. दोन हजार एकोणीसची विधानसभा ही त्यांनी लढवली, मात्र शिवसेनेच्या महेश शिंदेंनी त्यांचा सहा हजार दोनशे बत्तीस मतांनी पराभव केला. कृष्णा खोरे पाटबंधारे महामंडळाचे ते जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. शरद पवारांच्या निष्ठावंतांपैकी एक अशी शशिकांत शिंदेंची ओळख आहे. आता शशिकांत शिंदेंचा राजकीय ताकद पाहिली तर ते स्वतः दोन वेळा आमदार राहिले आहेत. त्यामुळे कोपरगाव मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा गट आहे.
माथाडी कामगार संघटनांवर त्यांची चांगली पकड आहे. त्यात कराड दक्षिण दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचेही पाठबळ त्यांच्यासोबत असणार आहे आणि शशिकांत शिंदेच्या नावाला अंतर्गत विरोध नसल्याने बाळासाहेब पाटील असतील किंवा पाटणकर असतील या माजी मंत्र्यांचा देखील त्यांना साथ मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे शशिकांत शिंदे यांची उमेदवारीची इच्छा बोलून दाखवली नव्हती, मात्र पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून शशिकांत शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आला. त्यामुळे आता साताऱ्यात उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे असा सामना रंगण्याची शक्यता आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.